नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये.
आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत लग्न पंगतीत तयार होणारा केशरी शिरा. याला कोणी केशरी भात किंवा केशरी रवा हलवा किंवा केशरी शिरा पण म्हणतात. हा शिरा मोस्टली लग्नामध्ये किंवा भंडाऱ्यामध्ये प्रसाद म्हणून केला जातो, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. लग्न पंगतीतील केशरी शिरा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी थ्री फोर्थ कप बारीक रवा घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही जाड रवा घेतला तरी चालेल. रवा स्वच्छ निवडून घ्यायचा. इथे कप किंवा वाटीच्या सहाय्याने मेजरमेंट घ्यायचं. इथे मी कपनं मेजरमेंट केलेलं आहे. थ्री फोर्थ कप म्हणजे एक कपपेक्षा थोडासा कमी रवा घेतला. त्यासोबत इथे एक कप साखर घेतली. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे एक वाटी साजूक तूप घेतलं, एक चम्मच इलायची पावडर, एक वाटी काजू, एक वाटी मनुके. इथे केसर येलो फूड कलर घेतलेला आहे. केशरी शिरा बनवण्यासाठी प्रथम आपल्याला ड्रायफ्रुट्स परतून घ्यायचे आहे तुपामध्ये. त्यासाठी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये दोन चम्मच तूप ॲड करून घेऊया. इथे आपलं तूप मेल्ट झालेलं आहे. आता या स्टेजला काजू ॲड करून घेऊया. त्यासोबत मनुके पण ॲड करून घ्यायचे. आपण ड्रायफ्रुट्सचा खूप जास्त कलर चेंज होऊ देणार नाही. तुम्हाला जर जास्त डार्क कलर आवडत असेल तुम्ही करू शकता. हे बघा, इथे ड्रायफ्रुट्स परतून घेतलेले आहे काही सेकंदासाठी. आता आपण हे ड्रायफ्रुट्स काढून घेऊया. आता याच कढईमध्ये राहिलेलं सर्व तूप ॲड करून घेऊया. इथे आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. तूप मेल्ट झाले की यामध्ये रवा ॲड करायचा. इथे आपण मंद आचेवर रवा भाजून घेणार आहोत, म्हणजे रवा व्यवस्थित भाजला जाईल. रवा भाजताना रवा सावकाश भाजायचा, म्हणजे व्यवस्थित रवा भाजला जातो आणि रवा जळणार नाही याची काळजी घ्यायची. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला रवा पूर्णपणे भाजलेला आहे. रव्यामधून तूप किती छान बाजूला निघायला सुरुवात झाली तुम्ही बघू शकता. रव्याचा कलर पण बघा, लाईट ब्राऊन झाला. यापेक्षा जास्त डार्क कलर येऊ द्यायचा नाही. रव्यामधून छान वास यायला सुरुवात झालेली आहे. त्याचा जो कच्चापणा असतो तो निघून गेलेला आहे पूर्णपणे. आता यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. इथे मी साईडला तीन कप पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. इथे आपल्याला हळूहळू करून पाणी ॲड करायचं आहे. पाणी गरम असल्यामुळे अंगावर येण्याची शक्यता असते.
आता राहिलेले पाणी पूर्ण ऍड करून घेऊया. हे बघा, थोडं थोडं करून पाणी ऍड करून घेतलेलं आहे मी. रव्यामध्ये गाठी होणार नाही याची काळजी घ्यायची. आता या स्टेजला आपण फूड कलर ऍड करून घेऊया. त्यासोबत साखर पण ऍड करून घ्यायची, म्हणजे साखर पण व्यवस्थित मेल्ट होईल. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान रंग यायला सुरुवात झालेली आहे आपल्या शिऱ्याला. हे बघा, इथे शिऱ्यामध्ये अजिबात गाठी वगैरे पडू दिलेल्या नाही. आता या स्टेजला आपण इलायची पावडर ऍड करून घेऊया. त्यासोबत ड्राय फ्रुट्स पण ऍड करून घ्यायचे. पुन्हा एकदा सर्व साहित्य मिक्स करून घेऊया रव्यामध्ये. आता इथे शिरा छान मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि एक दोन ते तीन मिनिटं असंच ठेवायचं, म्हणजे याला छान वाफ बसेल तर आपला शिरा छान शिजेल पण आणि छान तयार होईल. आता तुम्ही बघू शकता तिथे लग्न पंगतीतील केशरी शिरा आपला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता रवा किती छान फुगलेला आहे आणि रव्याने छान तूप पण सोडलेलं आहे. आता आपण एकदा मिक्स करून घेऊया. हे बघा किती छान शिरा तयार झालेला आहे. हा शिरा मोस्टली लग्न पंगतीत किंवा भंडाऱ्यामध्ये प्रसाद म्हणून केला जातो. आता आपण हा डिश आउट करून घेणार आहोत शिरा. आता तुम्ही बघू शकता लग्न पंगतीत तयार होणारा केशरी शिरा मी डिश आउट करून घेतलेला आहे. यावर मी चांदीचं वर्क लावून घेतलेलं आहे डेकोरेट करण्यासाठी. काही गुलाबाच्या पाकळ्या पण ठेवून घेतलेल्या आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी लग्न पंगतीत तयार होणारा केशरी शिरा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.